तुम्ही राव 58 कोटीलाच लावून धरलंय, तर ते 58 कोटी हे कोणी दिलं? 58 कोटीला ते लावून धरलंय. त्या संदर्भामध्ये 58 कोटीला ती जागा घेतली. आता डायरेक्ट PDCC बँकेच्या समोर पार रोड पर्यंत सगळी जागा आपली झाली. ते आता खाली झालं का घर? तर काल काहीतरी त्यांनी सांगितलं रात्री मी खाली करून देतो. आता पूर्ण पटांगण जे गोळीतनं आपण जायचो ना, ते एकदम रघुनाथ तुला आता मस्तपैकी येता येईल. तुला फार आवड आहे बँकेची. उभा राहू नको नको, अरे त्या काळे पुढं नाही तुझं चालायचं तरी तू ऐकत नाही, तर बस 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 बस. तर असं ते सगळं आहे मित्रांनो. गमतीचा भाग जाऊ द्या, पण अशा प्रकारे आम्ही सगळेजण काम करतोय. तुम्ही जो विश्वास आमच्यावर टाकलेला आहे त्या विश्वासाला कुठं तडा जाणार नाही याबद्दलची खात्री मी आपल्या सर्व सहकारी मित्रांना देतो.